नमस्कार मंडळी, तर आपण आज आहोत बदलापूरमध्ये मुळगाव इथे. जेजुरी सारखंच महत्व असलेलं हे मुळगाव येथील श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान आहे. तिथे खंडोबा देवाच्या दर्शनाला चाललोय आपण आता. अर्धी जेजुरी आहे. तर भरपूर वरती चढायचंय. इथपर्यंत एवढंच थकले. आता प्रयत्नानंतर आता पोहोचलेली मी वरती मंदिराच्या इथे. तरी अजून बाकी आहे थोडंफार, पण मी आहे जवळ आलो. जय मल्हार, सदानंदाचा जय भैरवनाथाचा चांगले अंबाबाईचा
जय
अगदीच सांगितल्याप्रमाणे जेजुरी सारखंच महत्व आहे आणि अर्थातच आहे. जेजुरी सारख्याच पायऱ्या नसल्या तरी पण आहेत, बऱ्यापैकी पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे वरती यायला थोडाफार टाइम जातोच आहे. मंदिरात आलोय, दर्शन वगैरे पण खूप सुंदर झालेलं आहे. आणि आता अर्थातच मल्हारी मार्तंड म्हणजे खंडोबा, तर हे शंकर भगवानाचाच अवतार आहे. ज्यावेळेस 12व्या शतकापासून खंडोबा देवांचं म्हणजे त्यांची महती आहे. आणि जसं की मणी आणि मल्ल या दैत्यांनी त्यावेळेस जो हाहाकार माजवला होता, कुठेतरी ते थांबवण्यासाठी शंकर भगवानांना ते त्या अवतार तो घ्यावा लागला आणि त्या अवतारातून, खंडोबाच्या अवतारातून त्यांनी त्या दोन राक्षसांचा मल्हारचा मणीचा त्यांनी अंत केला होता. अर्थातच मल्हाराची हार म्हणून मल्हार, तर ते मल्हार मार्तंड हे नाव त्यावेळेसपासून प्रचितीस आलंय. आणि नंतर त्यांचं पुढे पण जो काळ होता त्याच्यामध्ये पण आहे की त्यांनी आई म्हाळसादेवी त्यांच्यासोबत दूध खेळताना ते हरले होते. त्यावेळेस ते म्हाळसादेवींचंच वचन पाळण्यासाठी त्यांना ते हरावं लागलं होतं आणि त्या दूतात त्या हरून नंतर मग आई बानाईंकडे त्या धनगराच्या इथे त्यांच्या इकडे राहण्यास वास्तव्यास गेले आणि तिथे जाऊन त्यांनी मग त्यांचं मन जिंकून त्यांची त्या बानाईंच्या घरी चाकरी केली, त्या मेंढ्या राखल्या, मेंढ्यांची वगैरे त्यांचा पण तो भरपूर मोठा इतिहास आहे. मग त्यांचं लग्न आलेलं. आता इथे आतमध्ये तर गाभाऱ्यामध्ये आई म्हाळसादेवी आहेत, साक्षात खंडोबा देव आहेत आणि बानाईंचं एक मंदिर आहे, ते अर्थातच खाली आहे. तिथे मी ते तुम्हाला दाखवेलच. इतकं निसर्गरम्य ठिकाण वाटतंय इथे मंदिराच्या इथे येऊन. पूर्ण हिरवीगार झाडं आणि ती धुक्यांची चादर पसरली आहे ती बघू शकता तुम्ही. पूर्ण टोटल इथे धुकं पसरलेलं आहे. आता दिसत होतं इथे शहर दिसत होतं, पण आता लगेच पूर्ण धुक्याने झाकलं गेलेलं आहे. जी रोजच्या धावपळीच्या जीवनातून पण जर थोडा वेळ विश्रांती पाहिजे असेल ना, इथे नक्की मंदिराला तर भेट द्या. पण जे निसर्गाच्या सानिध्यात येऊन जे शांती वाटते ना मनाला, मन शांती भेटते ना, ती 100% इथे भेटू शकते. कारण पूर्ण टोटल वर ते हा व्ह्यू इतकं शांत, इतकं थंडगार आणि आल्हाददायक वातावरण आहे पूर्ण. हे धुकं बघा.
शब्द नाहीत शब्द. गर्द झाडी आणि हे पसरलेले धुके. तर इथे बदलापूर स्टेशनला आल्यावरती तिथून मंदिरापर्यंत येण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो कसा करायचा तो सांगते आता तुम्हाला. तिथून शेअरिंग टॅक्सी पण आहेत, 20-20 रुपये पर हेड आहे तिथून. किंवा मग जर तुम्हाला प्रायव्हेट करून यायचं असेल ना वाहन कुठलं, तर रिक्षा पण आहे, 200-200 रुपये डायरेक्ट इथे मंदिरापर्यंत घेऊन येतात. टॅक्सी पण इथे बाहेर गेटपर्यंत सोडते, तिथून तुम्हाला गावातून इथपर्यंत चालत यायला 15 ते 20 मिनिटं लागतात. आणि मग तिथे पुढे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. प्रायव्हेट रिक्षावाले पण मोस्टली तिथेच सोडतात प्रवेशद्वाराजवळच. तिथून पुढे आतमध्ये फक्त 15-20 मिनिटं वॉकिंग डिस्टन्स आहे.